आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दुरावस्थेतील जुन्या ब्रिटिशकालीन बंधाऱ्याची खासदार भगरेंकडून अधिकारी व शेतकऱ्यांसमवेत पाहणी. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्करराव भगरे यांनी अचानक विठेवाडी सावकी येथे भेट देऊन विठेवाडी सावकीतील जुन्या ब्रिटिशकालीन बंधाऱ्याची पाहणी केली. यावेळी पाटबंधारे विभागाचे अधिकारी गावित, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव यांच्या समवेत पाहणी केली. यावेळी त्यांनी जागेवरूनच मालेगावचे कार्यकारी अभियंता ढाके यांना फोन करून दुरुस्तीबाबत कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार खामखेडा व विठेवाडी येथे आले असता स्थानिक शेतकऱ्यांनी भेट घेऊन दुरुस्तीची मागणी केली होती. पाणी असल्याने सर्वे करता येत नव्हता, मात्र सध्या पाणी कमी झाल्याने खासदार भगरेंनी दिलेल्या आश्वासनानुसार प्रत्यक्ष पाहणी करून पाटबंधारे विभाग कळवणचे शाखा अभियंता डी बी गावित, स्थापत्य अभियंता एस एम भोई यांना दुरुस्ती संदर्भात सूचना दिल्या. दुरुस्ती संदर्भात पाहणी केली व मोजमाप घेतले. यावेळी स्थानिक शेतकरी कुबेर जाधव, विठेवाडी, वसंत बोरसे, धनंजय बोरसे, सावकी यांच्यासह परिसरातील नागरिक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक मनोज वैद्य.